नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण बातमी आणि शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करूया. दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस. तर जाणून घ्या संपूर्ण या बातमीचे शीर्षक. शासन सेवेतील म्हणजेच राज्य शासन सेवेतील कार्यरत व सेवा निवृत्त अधिकारी कर्मचारी यांच्या बाबत वित्त विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय निर्गमित. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. वित्त विभागाच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित, सर्व कर्मचाऱ्यांसाठी लाभदायक शासन निर्णय. चला तर पाहूया लाभदायक शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर पाहूया स्पष्टीकरण. राज्य शासन सेवेतील कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचारी आणि कार्यरत तसेच सेवानिवृत्त अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांच्याकरिता वैद्यकीय प्रतिपूर्ती विमाछत्र योजनेचे नूतनीकरण करण्यास राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. आणि कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी व अखिल भारतीय सेवामधील कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी यांच्याकरता सुरू असलेल्या वैद्यकीय प्रतिपूर्तीच्या विमाछत्र योजनेचे दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस ते दिनांक चोवीस सात पंचवीस या कालावधीमध्ये नूतनीकरणास मान्यता देण्यात येत आहे. सदर वैद्यकीय प्रतिपूर्तीची विमाछत्र योजना कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी तसेच अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांना सक्तीची असणार नाही. तर स्वइच्छेने आवश्यक तो वार्षिक हप्ता भरून संबंधित अधिकारी कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारक यांनाही योजनेत सहभागी होऊ शकणार आहे. तसेच या योजनेमध्ये केवळ दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते तीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीतील सेवानिवृत्त झालेले व होणारे अधिकारी कर्मचारी आणि अखिल भारतीय सेवेतील अधिकारी स्वइच्छेने आवश्यक तो हप्ता भरून या योजनेमध्ये सहभागी होण्यास पात्र ठरणार आहेत. त्याचबरोबर मागील वर्षी सदर योजनेमध्ये समाविष्ट असणारे सर्व सदस्य नूतनीकरणास पात्र ठरणार आहेत. त्याचबरोबर वैद्यकीय परिपूर्तीच्या विमा छत्र योजनेअंतर्गत सदस्य नोंदणी होण्याचे प्रमाण कमी होत असल्याने सन दोन हजार चोवीस मध्ये अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सहभाग वाढावा याकरता कार्यरत अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांकरता वयोगट अठरा ते छत्तीस, सदोतीस ते पंचेचाळीस आणि छेचाळीस ते अठ्ठावन्न वर्षे सेवानिवृत्त वयोगटातील विमा हप्त्यांची दरांमध्ये बदल करण्यात येत आहेत आणि योजनेच्या अंतर्गत समाविष्ट असणारे अधिकारी आणि कर्मचारी वैद्यकीय चाचणीची पूर्वअट लागू होणार नाहीत. त्याचप्रमाणे या योजनेचा समावेश करतेवेळी अस्तित्वात असलेल्या आजारांनाही विमाछत्र उपलब्ध असणार आहे. सदर विमा धारकास कोणत्याही पॅन रुग्णालयामध्ये उपचार घेता येईल किंवा उपचार घेण्याची मुभा करण्यात येईल. तसेच विमा कंपनीच्या पॅन पॅकेजच्या दरामध्ये दिले जाणार आहे. तर पॅन बाहेरील रुग्णामध्ये उपचार घेण्याचे स्वातंत्र्य विमा धारकास असणार आहे. अशा विमा प्रकरणी कंपनीच्या प्रचलित धोरणासून धोरणानुसार रुग्णालयाची अर्हता तपासून कंपनी दावा पारित करेल असे नमूद करण्यात आले. सदर निर्णय वयोगटानुसार विमा हप्त्याची रक्कम व छत्र व विमा छत्र योजनेची नमूद करण्यात आली आहे. या संदर्भात शासन निर्णय आपण पाहू शकता. या लिंक मध्ये शासन निर्णय संपूर्ण दिला आहे. या लिंकची शासन निर्णयाच्या लिंकची माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देत आहोत, तिथून आपण हा शासन निर्णय पाहू शकता. त्याचबरोबर याची पीडीएफ सुद्धा घेऊ शकता. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.